बुलढाण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिकेने आठ वर्षांच्या चिमुकल्यासोबत गैरवर्तवणूक केली आहे. या प्रकरणात विद्यार्थ्याचा छळ झाल्याची तक्रार त्याच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला दिली. प्राप्त तक्रारीवरून संबंधित शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. शेगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथे हा धक्कादायक प्रकार घडला आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील शाळेत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. जिल्हा परिषद शाळेत केळी वाटण्यात आली होती. काळी पडलेली केळी का वाटली या मुद्द्यावरून पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांचा आणि मुख्याध्यापिकेचा वाद झाला होता. दरम्यान या वादानंतर मुख्याध्यापिकेने पीडित विद्यार्थ्याला दुपारी वर्ग खोलीत बोलावले. माझी कंप्लेंट वडिलांकडे करतो काय, बदली करायला लावतो काय, थांब तुला दाखवते, असे म्हणत मुख्याध्यापिकेने विद्यार्थ्याची चड्डी काढून विद्यार्थ्यासोबत गैरवर्तवणूक केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे घाबरलेला विद्यार्थी पळत घराकडे निघाला. पळत असताना तो शाळेत पडला, त्याच्या पायाला मार लागला आहे. या प्रकरणात पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांनी मुलाचा लैंगिक छळ झाल्याचा आरोप करत संबंधित मुख्याध्यापिकेविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली. वडिलांच्या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.